Pachora येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुरोगामी संघटनेच्या वतीने मनुस्मृती दहन करत राज्य शासनाचा विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला. यावेळी पुरोगामी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, फुलेंची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
व्यवस्थित उभे राहा.
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. आज रोजी Pachora शहरामध्ये राज्य शासनाने पाठ्यपुस्तकामध्ये मनाचे श्लोक आणि मनुस्मृतीच्या काही भागांचा जो समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे, त्याच्या निषेधार्थ Pachora शहर आणि तालुक्यातल्या तमाम सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने आज या ठिकाणी मनुस्मृती जाळून त्यांचा निषेध करण्यात आला. खरं तर हा देश संविधानाचा आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं, त्या संविधानाची गळचेपी आज संपूर्ण देशामध्ये होत असताना तीच परिस्थिती आज महाराष्ट्र सरकारच्या या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. विद्यार्थ्यांच्या पाठ्यक्रमामध्ये अशा पद्धतीने असंवैधानिक गोष्टी घुसळवणे याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि या सगळ्या Pachora शहर आणि तालुक्यातल्या सगळ्या तमाम पुरोगामी संघटनांच्या वतीनं आज आपण राज्य शासनाचा निषेध आंदोलन आणि मनुस्मृती या ठिकाणी आपण जाळलेली आहे. या सगळ्या असंवैधानिक गोष्टी आहे, मात्र सरकार हे जाणीवपूर्वक करत आहे. त्याला आमचा सगळ्या S C, S T, O B C तमाम या ठिकाणी असलेल्या बहुजन वर्गाचा विरोध आहे आणि तो विरोध दाखवण्यासाठी आज या सगळ्या सगळे प्रमुख कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळ्या संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. तसेच विविध राजकीय पक्षाचे सुद्धा या ठिकाणी पदाधिकारी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, माता भगिनी आहेत. या सगळ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपण राज्य शासनाचा निषेध केलेला आहे. माझी विनंती आहे राज्य शासनाला, याच्या पुढच्या काळामध्ये ही जी आपण टेस्ट घेऊन बघितलं आहे, आपण जर श्लोक या ठिकाणी घुसवायचा प्रयत्न केला आणि परत जर या ठिकाणी हे जर रद्द केलं नाही तर मात्र याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याच्या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण राज्य शासनाला विनंती करत आहोत, ताबडतोब हा पाठ्यक्रमात घुसवलेला अभ्यासक्रम बंद करावा, रद्द करावा, अन्यथा या ठिकाणी सगळ्या पुरोगामी संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय भीम.
ताडन के अधिकारी असं म्हणून ज्या ग्रंथामध्ये महिलांबद्दल, मागासवर्गीयांबद्दल किंवा बहुजनांबद्दल अगदी खालच्या भाषेमध्ये शब्दांकन केलेलं आहे, असं ज्या मनु ऋषीने लिहिलेल्या मनुस्मृतीला पुन्हा एकदा या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणण्याचा घाट या मनुवादी सरकारने जो काही रचलेला आहे त्याचा आम्ही प्रथमतः निषेध करतो. ज्याप्रमाणे वर्णव्यवस्थेची उतरंड होती आणि ती उतरंड व्यवस्था बुद्धांपासून तर शिवाजी महाराजांनी अलीकडच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या माध्यमातून संपवण्याचे जे काही प्रयत्न या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये झाले, ती उतरण पुन्हा एकदा उभी करण्याचा प्रयत्न हे मनुवादी पुन्हा करण्याचा प्रयत्न करत आहेत. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे चाचण्या किंवा प्रयोग करून आपली व्यवस्था इथं कशी रुजवता येईल याचे जे प्रयोग सुरू आहेत, हे हाणून पाडण्यासाठी भारतातल्या, महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या प्रत्येक बहुजनाने आता पुढं आलं पाहिजे आणि ह्या व्यवस्थेचा निषेधच नव्हे तर यांना गाडून टाकण्यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत, हेच या निमित्ताने मी सांगतो. भविष्यामध्ये जर अशा प्रकारचे पुन्हा काही लिटमस पेपरचे चाचण्या करायचा या सरकारने प्रयोग केला तर त्याचे गंभीर परिणाम सरकारला आणि त्यांच्या चालवणाऱ्यांना भोगावं लागतील, इतकंच या निमित्ताने मी सांगतो.